माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सर्वांना श्रावणी सोमवार, दुसऱ्या श्रावणी सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. आताच माझी इथं पूजा झाली बघा, मला पान फुल खूप छान भेटलं. आताच माझी पूजा झाली देवाची सगळी. आता मी स्वयंपाक करणार आहे. आज उपवास आहे ना, मी साबुदाणा खिचडी करणार आहे. किती छान फुलं पण उमलली गुलाबाची, खूप छान.
ज्या दिवशी अहो 1400 वर्ष जगणारे चांगले, किती वर्ष? 1400.
बघा.
असं नाही ना जमणार. आपण हिंदू म्हणून जर जन्माला आलेला असू तर आपल्याला मूर्तीनं कोण बडा निकट यमघाट आपल्या जीवनामध्ये.
बघा आता आपण त्याला पाहते वाफ टाकू थोडी. आता थोडं सावकाश करून घ्यायला आता. असं तेलावरच केलं ना, असं तेलावरच केलं ना, काही जास्त टाकलं नाही. साधी आणि सोपी पद्धतीने दोडक्याची, आपलं शिराचं दोडकं म्हणतो आपण त्याला, ते साध्या सोप्या पद्धतीने केलं. काही जास्त असं हे करायचं नाही, सुकं ठेवायचं, एकदम सुकं. छान होती भाजी, भाकरी पोळीवर आपण तोंडी लावायसाठी भाजी छान आहे. अजून थोडी शिजली नाही. हे बघा, आपण नंतर तोंडी लावलं, कुठल्या सुक्या भाज्या केल्या ना, असं ते जास्त दाण्याचं कूट घातलं त्याची बेचव होऊन जाते. आणि असं जर आपण केलं छान लागतं त्या. बघा, मी रोज साध्या सोप्या पद्धती, साधी आणि साधी भाजी केली एकदम, मसाला वाटून वगैरे आणि साधी. बघा छान शिजली ना. हे बघा कोरडी व्हायची आपल्याला, कोरडी करायची आपल्याला, तोंडी लावायसाठी करायची ती भाजी.
कलियुगाचा सुद्धा उद्धार झाला आणि कथेचा सांगता झाली, हिंदुगाचा उद्धार झाला.
या दिवसात ना पालेभाज्या बी आणतो, छान स्वस्त पण भेटतात, पण त्याच कधी फळभाज्या कोणत्या ह्या पण आपल्या जेवणामध्ये असल्या पाहिजे. फळभाज्या, पालेभाज्या हे सर्व लागतातच, नुसते पालेभाज्या खाऊन पण चालत नाही. आणि बघा फक्त मी जिरे, लसूण, मोहरी टाकून साधे एक चमचा तिखट, हळद टाकून, मीठ टाकून साध्या पद्धतीने केली. मुगा डाळ टाकून केली. हरभरा डाळ टाकून पण केली, पण हरभरा डाळ लवकर शिजत नाही, मग आधी भिजत घालावं लागते 15 मिनटं. कुठल्या पण डाळी मी भिजतच घातली होती.
शौनकादी ऋषी
बघा
बाबा ही कथा ही आहे ते महात्म्याचा
असं माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. माझ्या व्हिडिओ नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा, कमेंटमध्ये कळवा.
ती कुणाला सांगितली तर ही कथा नंदकिशोराने
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.